नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी लवंगाचा उपाय कसा करायचा हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधील दुसरा गुरुवार. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये दत्त जयंती देखील येते. तसेच मार्गशीर्ष मधील गुरुवार देखील याच महिन्यामध्ये असतात. आता आपल्याला या गुरुवारी काही उपाय व काही सेवा करायच्या आहे. अगदी आपण या दिवशी उपवास किंवा व्रत करत नसाल तरी पण आपण या दिवशी काही उपाय करावे तसेच सेवा कराव्या की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. आता भरपूर महिला व पुरुष गुरुचरित्र पारायण करत असतील किंवा स्वामीचरित्र सारामृत पठण करत असतील किंवा इतरही काही सेवा करत असतील तर आपण कोणतीही सेवा करत असू तरी पण आपण हा उपाय करू शकतो. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या? आता मार्गशीर्ष मधील दुसरा गुरुवार आपण या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकावी, दोन थेंब गंगाजल टाकावं. तसेच आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबजल देखील टाकावं. या तीन वस्तू टाकून आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तसेच माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. या दिवशी आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेरच राहते, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करावं. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, त्यावरती देखील आपण कुंकू आणि स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचे प्रतीक समजलं जातं. जिथे स्वास्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्यही होत असतात. आपण आंब्याच्या पानाचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावू शकता. अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये होल असेल, छिद्र असेल अशी आंब्याची पाने घ्यायची नाही. आता एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुलांचं तोरण बनवून घ्यायचं आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. तसेच प्रत्येक फुलाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. असं तोरण आपण प्रथम माता लक्ष्मी समोर थोडा वेळ ठेवायचं आहे. त्यानंतर ते तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये कोणताही व्यक्ती असो, अगदी त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल नकारात्मकता असेल तर ती व्यक्ती देखील तुमच्या घरामध्ये येताना सकारात्मकताच घेऊन येत असते व आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत असते. तसेच या दिवशी आपण आपला किचन ओटा स्वच्छ धुवायचा आहे, स्वच्छ पुसायचा आहे. किचनच्या शेगडीवरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. तसेच किचनच्या भिंतीवरती देखील आपण स्वस्तिक काढावं किंवा किचनमध्ये जर अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर तिची देखील आपण पूजा सेवा करायची आहे. यामुळे आपल्याला अन्नधान्याची कमतरता ही कधीही भासत नाही. आता या दिवशी आपल्याला लवंगाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. त्यासाठी अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे आणि आपल्याला एका प्लेट घ्यायची आहे. ती प्लेट आपण स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
आता या प्लेटमध्ये आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये दोन थेंब गंगाजल किंवा गुलाबजल टाकावं आणि कुंकाने या प्लेटमध्ये स्वास्तिक काढावं. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे आणि त्यावरती मातीची पंती ठेवायची आहे. मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अगदी तुम्ही दिवाळीमध्ये जी पण मातीची पंती वापरली होती ती देखील घेऊ शकता. फक्त घेताना ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. काळवंडलेली किंवा फुटलेली तुटलेली पंती आपल्याला घ्यायची नाही. आपण जर अशी पंथी घेतली तर आपल्याला रिझल्ट देखील तसेच बघायला मिळतात. त्यानंतर या पंथीमध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे, धुरी वातीची एक वात करायची आहे. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आपण एक साबूत लवंग टाकावं. लवंग हे कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फुल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच आपण एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुल वाहायचं आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. असा दिवा लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. आता त्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो हा असतो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिथे बसून आपण हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपण लक्ष्मीला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग गुलाबाचं फुल अर्पण करू शकता किंवा कमळाचं फुल असेल तर ते अर्पण करू शकता किंवा अगदी लाल रंगाचं कोणतंही फुल माता लक्ष्मीला अर्पण केलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर पहिला उपाय आहे तर तो एकशे आठ लवंगाचा आहे. लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल. आपण माता लक्ष्मी समोर आसन घेऊन बसायचं आहे. आता त्या पंथीमध्ये आपण थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्यामुळे तुम्ही शक्यतो भीमसेनी कापूरच घ्यावा. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. आता आपण या तांदळावरती भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि एक लवंग ठेवायची आहे. आता आपल्याला माता लक्ष्मीचा ओम एम क्लेम चामुंडाय विचे हा मंत्र एकदा म्हणायचा आहे. एक लवंग आपण त्या कापुरावरती ठेवायची आहे. परत आपण ओम एम क्लेम चामुंडाय विचे हा मंत्र म्हणायचा, परत एक लवंग त्या कापुरावरती ठेवायची. अशा प्रकारे एकशे आठ वेळा आपण ओम एम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र म्हणत आपण एकशे आठ लवंगा जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होते व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तर ते देखील उघडे ठेवायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता ही निघून जाईल. कधी कधी आपण बघतो की आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेली की अचानक आपली मुले आजारी पडतात किंवा काहीतरी वाईट घटना आपल्या घरामध्ये घडत असतात. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती चांगलीच वाटत असते, पण त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तसेच या उपायामुळे माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते व आपल्या घरामध्ये पैसा स्थिर होतो, तसेच पैसा येण्याचे मार्ग देखील मोकळे होत असतात. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता पहिल्या उपायामधील ज्या काही लवंगा अर्ध्या राहतील तर त्या लवंगा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरी पण चालेल.
अगदी हा उपाय आपण गुरुवारी संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा केला तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला अकरा लवंगा लागणार आहेत. तर हा उपाय आपल्याला माता लक्ष्मी समोर बसून करायचा आहे. तुम्ही अगदी घरामध्ये करू शकता किंवा जवळपास माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तर आता आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा आपण एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. तसंच माता लक्ष्मी समोर एखादा लाल कपडा आपण तिथे ठेवायचा आहे आणि एखादी किंवा एखादी वाटी ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर एक लवंग आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर हे लवंग माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. परत आपण दुसरा लवंग उचलायचा आहे. परत दुसऱ्यांदा आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ते लवंग देखील आपण माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अशाच प्रकारे आपण अकरा लवंग घेताना अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणावं आणि ते अकरा लवंग माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आता हे लवंग अर्पण करून झाल्यानंतर आता तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणती इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता आपल्याला अगदी महालक्ष्मी अष्टकम म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर हे अकरा लवंगा आपण माता लक्ष्मी चरणाजवळ तसंच राहू द्यायचं आहे. लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर जेव्हा आपण मार्गशीर्ष महिना संपेल तेव्हा मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हे लवंग एक एक खायचं आहे. रोज एक लवंग खाल्लं तरी पण चालेल. तुम्ही अगदी गोड पदार्थामध्ये टाकून देखील खाऊ शकता. घरातील प्रत्येक व्यक्तीला एक एक लवंग देऊ शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या घरामधील गरिबी दारिद्र्य दूर होत असते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी लवंगाचा उपाय कसा करायचा हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.